आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. रिपब्लिकन सेना आणि यशोदा सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील रामायण नगर परिसरातील मिलिटरी तलाव मैदानावर दीपावली फेस्टिवल जत्रा मोठ्या उत्साहात सुरू झाले. या जत्रेचे आयोजन रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट Kiran Siddharth Jadhav यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे. ही जत्रा दिनांक 17 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर 2025 या कालावधीत नागरिकांसाठी खुली राहणार आहे. जत्रेचे उद्घाटन यशोदा जाधव, रंजना जाधव, बेवीनंदना शिरसाट आणि अनिता किरण जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. या जत्रेत आकाशपाळणा, विविध खेळांचे साहित्य, महिलांसाठी आकर्षक स्टॉल्स, खाण्यापिण्याचे पदार्थ आणि दिवाळी खरेदीसाठी विविध दुकाने उभारण्यात आली आहेत. त्यामुळे जत्रा परिसर सध्या कुटुंबासाठी आनंदाचा मेळावा ठरत आहे. याप्रसंगी शिवसेनेचे उपशहर प्रमुख संदीप गायकवाड, सेवक जाधव, स्वप्नील घोडके, विजय प्रधान, मिलिंद जाधव, साहिल जाधव, किरण गायकवाड, अंजू डोंगरे, मिलिंद हेवाळे, मुकेश सोनावणे, रविभाई, प्रफुल्ल साळवे, रोहित जाधव, भनी केदार, सूरज रमेश आदारी, विकी जाधव, शीतल जाधव, अरुणा जाधव यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट किरण जाधव यांनी या दीपावली फेस्टिवल जत्रेचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन केले आहे.
जय भीम, जय शिवराय. आज रिपब्लिकन सेनेतर्फे मी सर्व उल्हासनगरच्या रहिवाशांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचाच एक औचित्य साधून रिपब्लिकन सेनेतर्फे आनंदराजे आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी दिवाळी फेस्टिवल म्हणजे दिवाळी महोत्सवाची निर्मिती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या जत्रेची तसं त्या पद्धतीने इथे अनेक स्टॉल व उपयोगी पडणाऱ्या वस्तू अशा इथे स्टॉल लावण्यात आलेला आहे. तर मी रहिवाशांना आपल्या प्रसारमाध्यमातून एवढं सांगू इच्छितो की मोठ्या संख्येने इथं शेकडोच्या संख्येने येऊन इथे याचा लाभ घ्यावा व आपले दिवाळी महोत्सव आपल्या परिवारासोबत इथे येऊन आनंदाने साजरे करावे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.